नमस्कार, माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमामध्ये मी अवधूत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चा करतोय. आज आपण आलोय प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. या प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या वृषाली धनंजय पाटील या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार, माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. नाना, या कार्यक्रमामध्ये सुरुवात करत असताना मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की राजकारणामध्ये काम करत असताना पूर्वाश्रमीचं काही राजकीय बाळकडू तुम्हाला आहे किंवा राजकीय वारसा असा आहे, आज तुम्ही समाजसेवा करताय, लोकसेवेमध्ये काम करताय, याबद्दल काय सांगाल? तुमची पार्श्वभूमी कौटुंबिक काय आहे याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
राजकारणात काम करताना आम्हाला काय अशी राजकीय पार्श्वभूमी लागलेली नाही आहे. आम्ही एकत्र कुटुंबात वाढलेली मुलं आहोत. आमचे आजोबा समाजकारणात होते.
बर.
रा लोकनेते स्वर्गीय राजाराम बापूंच्या बरोबर त्यांनी काम करत होते.
हम्म.
लोक राजाराम बापूंच्या बरोबर काम करत असताना सांगलीत आम्ही सेटल झालो. आमचं मूळ गाव एडे निपाणी.
बर.
सांगलीत सेटल झाल्यानंतर इथं बापूंची आमच्या घरी उठबस असायची. मग बापूंच्या माध्यमातून आमचे वडील वगैरे हे सर्व त्या त्या गोष्टी शिकत गेले. खरे त्यांनी कधी राजकारणात आले नव्हते.
बर.
नंतर कालांतराने आम्हाला त्या गोष्टीचा, आम्ही स्वतः खेळत होतो, स्पोर्ट्सला होतो, त्यामुळं समाजात फिरायची वगैरे ही गोष्टीची आवड निर्माण झाली.
हम्म.
आणि तसे करता करता समाजकारणाची, लोकांच्या अडीअडचणी दूर करायची, तरुण असताना लोकांना मदत करायची आहे, या सगळ्या गोष्टीचा एक आनंद मिळ त्यात एक वेगळाच आनंद मिळत होता.
हम्म. हम्म.
त्यामागे हे राजकारण आहे, हे समाजकारण आहे, ह्याची काय आम्हाला जाणीव नव्हती.
हम्म.
या गोष्टी आम्ही करत गेलो का तर लोकांना आपली मदत होते, लोकांच्या आपण अडचणी दूर करतोय आणि ह्याला राजकारण म्हणतात, ह्याला समाजकारण म्हणतात, हे कळायला आमची दहा वर्ष त्यातनं निघून गेली.
बरोबर बरोबर. आता पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचं कारण असं, कारण वृषाली वहिनी ज्या आहेत त्या पहिल्यांदा या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि तुमचा म्हणजे तुम्ही जो समाजसेवेचा पायंडा पाडून ठेवलेला आहे, म्हणजे अगदी तुम्ही म्हणताय की आजोबांच्या पासून लोकनेते राजाराम बापू पाटलांचा जो सलोखा तुमच्या घराण्याशी होता, तर त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आता आजोबा जरी नसले आले सक्रिय राजकारणामध्ये तरी तुम्ही त्या सक्रिय राजकारणामध्ये काम करताय. आज वहिनींच्याकडे बघताना किंवा त्याच निवडणुकीला सामोरं जात आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता माझ्याबरोबर वीस वर्षापूर्वी हिचं लग्न झालं, आम्ही त्यावेळीपासून एकत्र आहे.
बर.
माझं कामाची पद्धती बघत आहे. माझा घरात वेळ कमी, बाहेर वेळ जास्त. मग त्याचं मी नसताना येणाऱ्या माणसांना, महिलांना ती स्वतः फेस करून त्यांच्या समस्या ऐकून घेत होती.
हम्म.
मग ते करता करता तिला त्यातून आवड निर्माण झाली आणि त्यातून मी नसताना सुद्धा तिने एक पाच सहा महिला बचत गट गेली दोन तीन वर्षी ती चालवते.
बर. हम्म.
परत राजाराम बापू चॅरिटेबल ट्रस्टची मातृत्व गौरव जी आमची पुरस्कार देणारी संस्था आहे ती स्वतः सगळी ती हँडल करते.
हम्म. हम्म.
परत कोरोना काळात आम्ही ज्या गरजूंना धान्य वाटप केले त्याचं सुद्धा नियोजन तिच्याकडेच होते.
बर.
अशा पद्धतीने ती पिक्चरमध्ये कधी आले नाही, परंतु पडद्यामागून ती मला कायम मदत करत होती किंवा कायम मला तिचा पाठिंबा असायचा.
हम्म. हम्म.
वहिनी, तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे. खरं तर या प्रभागामध्ये ज्या वेळेला आम्ही फिरत होतो त्यावेळेला नानांचं नाव म्हणजे समाजकारण ज्यावेळेला विषय निघतो त्यावेळेला नानांचं नाव अग्रक्रमानं प्रामुख्याने घेतलं जातं. धनंजय नाना एक प्रतिष्ठित आणि या भागामध्ये समाजकारणाच्या कामामध्ये अग्रक्रमानं राहणारं नाव आहे. ती जबाबदारी वाटते तुम्हाला कधी कधी? म्हणजे आता तुम्ही समाजसेवा करणार आहात किंवा राजकारणाच्या माध्यमातून या सगळ्या विचारात येत आहे, ती जबाबदारी जाणवते का?
जाणवते ना, खूप मोठी जाणवते.
कशा पद्धतीने काय सांगा?
मी पण समाजात वावरताना कोण कधी कुणाच्या घरी गेले तर त्यांच्या तोंडाहून यांचं नाव ऐकलं की नानांनी आमची ही कामं केली, की मग आम्हाला पण तेवढाच आनंद व्हायचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही पण त्यांना मदत करण्यासाठी साथ देत होतो.
बर. म्हणजे नाना जे काम करत होते लोक,
हां, लोक त्यांचं नाव घेत होते, की समाधान वाटायचं ते त्या गोष्टी.
बर, मग त्याचं समाधान म्हणजे त्या कुठंतरी तो बेस घेऊन तुम्ही आज राजकारण राजकारणामध्ये येत आहे.
म्हणजे आत्ता पण आम्ही प्रचार करतो तर यांचं खूप ठिकाणी आम्ही नाव ऐकलं.
बर. मग आपल्या घरातल्या एखाद्या कर्त्या म्हणजे अगदी तुमच्या पतींचंच नाव ज्यावेळेला अशा पद्धतीनं समाजामध्ये या पद्धतीनं लोक घेतात त्यावेळेला ते समाधान कसं व्यक्त कराल?
अभिमान वाटण्यासारखं.
नाही, नक्कीच अभिमान वाटण्यासारखंच आहे. नाना, मला तुम्हाला पुढे जात असतानाच विचारायचं आहे की समाजकारण हा खरं तर विषय प्रत्येकाच्या घराघरातला म्हणजे अगदी घरात जाण्यासारखा विषय आहे, प्रत्येकाच्या मनामनामध्ये जागा निर्माण करण्यासारखा आहे. काय कामं आपल्या हातून आतापर्यंत झाली आणि त्या कामाच्या जीवावरती म्हणूयात किंवा त्या कामावरती आधारित आपण म्हणूयात की आज तुम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं असेल सामोरं जाता?
समाजकारण करत असताना आम्ही ते पूर्णतः समाजकारण ह्या हिशोबानेच केलं.
हं.
आम्ही त्यात कधीही राजकारण हा हिशोब बघितला नव्हता.
बरं.
आता आम्ही बघा, ज्यावेळी आम्हाला व्यासपीठ मिळालं, मी पहिली इलेक्शन केली त्यावेळी थोडक्या मताने माझा पराभव झाला.
हं.
त्यानंतर मी खचून न जाता मी जे आता कुठलं तर व्यासपीठ पाहिजे म्हणल्यावर मी साहेबांशी चर्चा करून राजाराम बापू चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलं.
बरं.
त्या ट्रस्ट माध्यमातून नाहीतर तपासणी शिबिर असू देत, मग कुणाला चष्मा असेल, मोतीबिंदू असेल तर बजाज साहेबांच्या मार्फत किंवा राष्ट्रवादीच्या मार्फत आम्ही लोकांना चष्मे मोफत मोफत वाटप केले.
हं. बरं.
परत लोकमकांची आरोग्याची बहुतेक भरपूर कारणं होती. काही लोकांची तर किडनीला किडनीचा प्रॉब्लेम असू देत, हृदयाला होल असणारे, संजयनगर परिसरात तर एक दोन तीन केस अशा होत्या की तीन तीन वर्षाची मुलं होती, त्यांच्या हृदयाला होल होतं आणि त्यांचं साडेतीन चार लाखाच्या वर ऑपरेशन झाले.
बरं.
तर ते सुद्धा आम्ही राजाराम बापू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत केले. आणि आता रस्त्यानं जाताना एखाद्या गरिबाला जर दिसतं, आता ही गोष्ट सांगायसारखी नाही तरी पण आपण बोलूया, आमच्या इथला एक वयस्कर मामा केळीचा गाडा घेऊन जात होते, त्यांचा गाडा फार दुरावस्थेत होता.
हं. बरं.
तर ते आमच्या नजरेत आल्यानंतर आम्ही त्यांना काही कल्पना दिली नाही. राजाराम बापूंच्या जयंतीच्या औचित्य साधून ते मामा गाडा घेऊन जात होते आणि तिथल्याच आम्ही त्यांना ते थांबवला, त्यांची सगळी केळी आम्ही त्यांच्या नवीन गाडा त्यांना दिला.
बरं.
नवीन गाडा त्यांच्यातून त्यावरून त्यांचा आम्ही नवीन उद्योग चालू करण्यासाठी मदत केली.
म्हणजे समाजकारण करत असताना एक संवेदनशीलता तुमच्यामध्ये, मग ही संवेदनशीलता जी आहे ती अगदी लहानपणापासून आहे?
हां, हम्म. लहानपणापासूनच आहे. आणि आता ह्यानंतर आम्ही आमच्या नवरात्रीच्या कार्यक्रमाला दरवर्षी मी एक पाच ते सात बसेस महिलांना कोल्हापूरला घेऊन जातो महालक्ष्मीच्या दर्शनाला, आणि विदाऊट चार्ज, म्हणजे पूर्ण आमच्याकडून असतो.
हं. देवदर्शन. बरं.
अगदी तिने गाडीत बसल्यापासून पाण्याच्या बाटलीपासून तिथं नाश्त्यापर्यंतची सर्व सोय आम्ही करतो.
बरं.
अशी गेली सात वर्ष झालं आम्ही नवरात्र दर्शन आम्ही नवदुर्गा दर्शन करून आलो.
बरं. यानंतर वहिनी मी तुमच्याकडे येतोय. जे नानांनी आता सांगितलं की वेगवेगळ्या माध्यमातून ते समाजकारणाचा हा गाडा आजपर्यंत पुढे नेत आले, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भविष्यात तुम्ही वाटचाल करत असताना तुमचा हा जो प्रभाग क्रमांक नऊ आहे याला तुम्ही कसं पाहता? भविष्यामध्ये तुमच्या प्रभागात काय बदल हवेत, कशा पद्धतीने तो विकसित असायला हवा, म्हणजे तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहात, तुम्ही या भागाचं नेतृत्व करणार आहात, तुमचं विजन मला जाणून घ्यायचं.
आता प्रभागात फिरताना लक्षात आलं की मुलं खूपच म्हणजे व्यसनाकडे वळलेली आहेत.
बरं.
मग एकतर व्यसनमुक्त करायचं आहे प्रभाग, तसंच झालं तर स्वच्छता अभियान, प्रत्येक एरिया स्वच्छ ठेवण्यात, महिला सबलीकरण, तसंच महिलांसाठी रोजगार निर्माण करून देणे, कारण भरपूर महिला आमच्याकडे अशा येतात की आम्हाला काम पाहिजे आहे, मग त्यांच्यासाठी काहीतरी करायची खूप इच्छा आहे.
हं. बरोबर. हं, हं. हं. बरं. बरं. म्हणजे अशा ज्या महिलांचा तुम्ही आता उल्लेख केला, अशा काही महिला नानांच्याकडे ही येत असतील की बाबा रोजगाराच्या संदर्भात किंवा महिला बचत गटाच्या माध्यमातून देखील असेल, अशा पद्धतीचं काही काम याच्या अगोदर आपल्याकडं झालेलं आहे किंवा भविष्यामध्ये अशा काही गोष्टी करायच्या आहेत?
भविष्यात तर करायची इच्छाच आहे. याच्या आधी आम्ही शिलाईचं काम वगैरे घेतलेलं हाती, म्हणजे त्यांना काही छोटे मोठे शिलाईचे काम आम्ही करून महिला बचत.
बरं. म्हणजे महिला बचत गटांना तुम्ही शिलाई मशीनचं काम देताय. आणखी काय सांगू शकाल नाना, म्हणजे काय अपेक्षित बदल अपेक्षित आहे तुम्हाला प्रभागात?
साहेब, वार्डाचा विकास तर होतच राहील.
हं.
वार्डाचा विकास हा महापालिकेच्या माध्यमातून करता येईल. वार्डाचा रस्ते गटरी करणे ही फक्त नगरसेवकाची जबाबदारी असं मला वाटतं. आपल्या वार्डात जी नागरिक राहतात त्यांच्या सर्व दर्जा सुधारला पाहिजे, त्यांचा राहणीमानाचा दर्जा सुधारला पाहिजे, शैक्षणिक दर्जा सुधारला पाहिजे, आरोग्याचा दर्जा चांगला राहिला पाहिजे.
हं. हं. हं.
यासाठी सुद्धा काही करता येतील त्यासुद्धा गोष्टीसाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे.
हं.
त्याचबरोबर आज मी प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत का लढतो हे तुम्हाला मी सांगतो.
हं.
राष्ट्रवादी काँग्रेस ही शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानणार आहे आणि गेली आम्ही वीस वर्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला साहेबांचे विचार पटलेले आहेत.
बरं. हं.
साहेब हे कधीही शाहू फुले आंबेडकरांचे विचार सोडलेले नाही साहेबांनी.
हं.
सर्व धर्म समभाव ह्या मानसिकतेवर चाललेला. आज जी देशात आपल्या परिस्थिती आहे ते जाती जातीचं विभाजन चालले, प्रत्येक धर्मात भांडणं लावायचं, तेढ निर्माण करायचं चालू आहे.
बरं. हं.
त्यासाठी कुठेतरी ह्यांना थांबवायचे असेल तर आपल्याला शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असलेला आमचा राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट हाच आम्हाला योग्य पर्याय दिसला आणि त्यांनाच आम्हाला जयंत पाटील साहेबांनी संधी दिल्यानंतर आम्ही त्या पक्षातून उमेदवारी घेतली आणि त्या पद्धतीनं वार्डाचा विकास करता करता आपल्या देशाचा पण विकासाची सुरुवात ही आपल्या गल्लीतून होते असं मी मानणारा कार्यकर्ता आहे.
बरं. उभं राहताय. बरोबर. हं.
डायरेक्ट दिल्लीत बदल होत नाही, पहिला गल्लीत बदल करा मग तुम्ही दिल्लीत बदल होईल.
मला तर खरं मला खरं तर या प्रश्नाकडे यायचं होतं की प्रत्येक जण आज म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट देखील आहे, जो सत्तेतला आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे.
हम्म.
पण तुम्ही आता जसं तुम्ही उल्लेख केला की जयंत पाटील साहेबांच्या विचारधारेवर तुम्ही मार्गक्रमण करताय, मग सत्तेतला एखादा पक्ष म्हणजे बरीच लोक आता सत्तेतला एखादा पक्ष शोधायचा, त्याच्याकडून उमेदवारी मागायची आणि मग प्रभागाच्या मी प्रभागाच्या विकासासाठी कुठेतरी त्या पक्षात गेलो अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं. मी तुम्हाला तेच विचारणार होतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटच का, तुतारीच का, तुम्ही सत्तेतला एखादा पक्ष का नाही सिलेक्ट केला?
सत्तेतला पक्ष घ्यायचा असेल तर मला मागच्या वेळेस संधी होती.
बर.
मागच्या वेळी मी वृषालीला अपक्ष उभा केलं होतं, त्यावेळी सुद्धा आम्हाला भाजपची ऑफर होती आणि त्यावेळी अक्षरशः एका भाजपच्या मोठ्या नेत्यांनी सांगितलेले की निष्ठा निष्ठा म्हणून म्हणून गळा कापून ठेवायचा नसतो, राजकारणात दिशा बदलायची असते पक्ष.
हम्म, हम्म. हम्म. बर.
तर ती विचारधारा मानणारा मी कार्यकर्ता नाही.
बर.
आमची नैतिकता, आमची विचारधारा ही पहिल्यापासून ठरलेली आहे की बाबा आपल्याला समाजाच्या दृष्टीने जे चांगलं आहे त्या दृष्टीनेच आपण गेलं.
हम्म.
आमचा विकास हा आम्ही नंतर बघू, पहिला समाजाच्या दृष्टीने जी चांगली कामं आहेत ती करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेतला. अजितदादांचा पक्षसुद्धा आमच्या संपर्कात आहे, भाजपवाले सुद्धा संपर्कात आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा पक्ष संपर्कात, परंतु आम्ही कधी त्या वाटेला गेलोच नाही.
बर.
आमची पहिलाच विचारधारा फिक्स ठरलेली की आपल्याला साहेब सत्तेत असू दे जागच नसू दे, साहेबांची काम करायची पद्धत बघून आम्ही त्यांच्यावर पहिल्यापासून आम्ही आम्हाला साहेबांचं आकर्षण आहे.
बर. तुमच्या बोलण्यातनं जयंतराव पाटील साहेबांचा सारखा उल्लेख होतोय, काय सलूक आहे, काय सांगाल?
लोक सांगायचं झाला तर आमच्या आजोबांचे आणि बापूंचे म्हणजे राजाराम लोकनेते राजाराम बापूंचे मैत्रीचे संबंध होते.
बर. हम्म, हम्म.
साहेब वालचंदला असताना सुद्धा आमच्या घरी साहेबांचं येणे जाणे होते.
हम्म, हम्म.
बापूंची आणि आमच्या आजोबांची इथे एक हे होती, फॅक्टरी होती संगम इंडस्ट्री म्हणून, त्यात दोघं बरोबर पार्टनर होते. म्हणजे आम्हाला सुरुवातीला ते इस्लामपूरची लोकं तर त्या बापूंच्या पार्टनर पार्टनरच्या घरातली मुलं असं म्हणूनच ओळखत होती, परंतु आम्ही त्याचा कधी राजकीय फायदा घेतला नाही.
बर, बर, बर.
किंवा आम्हाला मला पाच चुलते, आमचे वडील धरून सहा जण, सहा जणांतलं कधी कोणी राजकारणात गेलं.
हम्म, हम्म. हम्म.
आम्हालाच ते साहेबांच्यावर फिरता फिरता राजकारणाची गोडी निर्माण झाली आणि आम्ही राजकारणात प्रवेश केला.
आवड लागली. पुढे जात असताना मला तुम्हाला विचारायचं आहे, आता समाजकारण झालं, राजकारण झालं, आता राजकारणामध्ये काम करतोय म्हटल्यानंतर टीका ह्या होतच असतात, तुमच्यावरही होत असतील, म्हणजे जसं आता तुम्ही वेगवेगळ्या पक्षांचा उल्लेख करताय, म्हणजे किती जरी सलोखा प्रत्येक पक्षाचा असला तर निवडणुकीचं वातावरण हे असं आहे की प्रत्येक जण म्हणजे कुठंतरी आपली कमतरता शोधत असतं, टीका करत असतं. या टीकेकडे तुम्ही कसं बघता आज निवडणुकीच्या निमित्तानं असेल किंवा संपूर्ण राजकारणामध्ये असेल?
टीका करणारे टीका करत असतात, आपण आपलं काम करत जायचं.
हम्म.
काय असते, जर आपल्याला यश मिळणार असेलच, जर देवान लिहिलं असेल तर आपल्याला खालची टीका करणारे काही अडवू शकत नाही.
हम्म. हम्म.
मी पण देवावर विश्वास ठेवणार माणूस आहे. आपण फक्त आपले चांगले कर्म करत जायचं, फळ द्यायचं नाही द्यायचं ते नशिबाचा भाग आहे, परंतु प्रयत्न चांगले करायचे.
हम्म.
काय होईल ते टीका करणाऱ्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांना उत्तर द्यायचं नाही. फिरून त्यांना उत्तर दिले की एक उत्तर दिले की त्यांचं समाधान होणार नाही, दुसरा प्रश्न निर्माण होणार. त्यामुळे आपण आपल्या कामात मस्त राहायचं, लोकांच्याकडे लक्ष, लोकांची चांगली कामं आपल्याकडे कशी सोडवता येतील, प्रश्न कसे सोडवता येतील ह्याकडे लक्ष देऊन पुढे चालत राहायचं हा माझा विचार आहे.
बर. हम्म. बरोबर. वहिनी, एवढं सगळं होत असताना, म्हणजे एवढी सगळी चांगली कामं ज्यावेळेला होतात, आणि मी खरं तर त्यांना जो प्रश्न विचारला तो तुम्हाला विचारतोय, अर्धांगिनी म्हणून ज्याला आपले पतिदेव अशा पद्धतीचं चांगलं काम करतात आणि त्यावेळेला विरोधकांच्याकडून असेल किंवा काही लोकांच्याकडून जेव्हा टीका होत असते त्यावेळी एक पत्नी म्हणून किंवा एक अर्धांगिनी म्हणून तुमची भावना काय असते?
कसं आहे, गरज नाही गरजेतच असतात ना, मग आप- आपण शांत राहिलेलंच चांगलं.
बरं. तुमच्या काय प्रतिक्रिया किंवा एखादी गोष्ट अशी मनाला खटकली तर तुमच्या दोघांच्या मधला जो संवाद त्यावेळेला असतो, असे होत असतं ना की बाबा एवढं सगळं करून लोक आपल्याला जर नावं ठेवत असतील तर मग हे समाजकारण करायचं कशाला, अशी परिस्थिती कधी निर्माण झाली आहे का?
खूप वेळा झाले, मी तर नको बास राजकारण हा बासच म्हणून.
म्हणजे तुम्ही राजकारण सोडून जास्त इथपर्यंत झालाय.
पण नाही, मी काय नाही, छान आम्ही जास्त राजकारण असं हे नाही, समाजकारणच करत आलो.
हम्म.
पण टीका होतात त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. मी पण यांना शांत राहावं एवढंच माझं असं.
बरं. म्हणजे त्यांचा
म्हणजे उत्तर कुणाला द्यायचं नाही.
खरं तर त्यांचा पिंड समाजकारणाचा आहे असं आपण म्हणूयात. म्हणजे टीका जरी झाल्या त्या तिकडं दुर्लक्ष करायचं, त्यांना इग्नोर करायचं, समाजकारणामध्ये पुढे जायचं.
हम्म. झालं तरी उत्तर नाही.
शेवटाकडे जाताना मी तुम्हाला इतकंच विचारेन की या प्रभागाविषयी तुमचं ध्येय काय आहे? आज तुम्ही एक नेतृत्व भविष्यामध्ये करणार आहात या प्रभागाचं, आणि या निमित्तानं तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावं यासाठी लोकांना तुम्ही काय आव्हान कराल आणि कशा पद्धतीने लोकांना तुम्ही तुम्ही कन्व्हिन्स कराल, सांगाल की बाबा या प्रभागाचा मी अशा अशा पद्धतीने विकास करेन, काय सांगाल?
म्हणजे मी
तुम्हाला आता खरं तर संधी आहे, तुम्ही सांगू शकता.
मी पण त्यांच्यासारखी एक सामान्यच नागरिक आहे.
बर.
असं नाही की तुम्ही मला भेटायला येताना की माझी काही अपॉइंटमेंट घ्यावी लागेल असं काहीच नाही. त्यांनी डायरेक्ट माझ्या घरी येऊन त्यांनी मला कोणताही प्रश्न विचारू शकतात.
हम्म. हम्म.
त्यांची कोणतीही कामं त्यांनी माझ्या डाय मला डायरेक्ट येऊन सरळ त्यांनी विचारू शकतात आणि मी त्यांच्याशी एक सामान्य नागरिक म्हणून संवाद साधेन आणि त्यांची कामं करून त्यांना आनंदाने त्यांची कामं करेन.
हम्म.
मी प्रभाग प्रभाग क्रमांक नऊच्या नागरिकांना विनंती करते की येणाऱ्या निवडणुकीत मला आपले नेतृत्व करण्याची संधी द्या. मी तुमच्या विश्वासास नक्कीच पा- पात्र ठरेन. यासाठी येणाऱ्या पंधरा जानेवारी रोजी यासाठी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला बहुमतांनी विजयी करा.
हम्म.
धन्यवाद.
तर या होत्या सौभाग्यवती वृषाली धनंजय नाना पाटील, प्रभाग क्रमांक नऊ मधून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांच्या भावी वाटचालीला, त्यांच्या पुढच्या सगळ्या उपक्रमांना मनापासूनच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देऊयात. आणि माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. अशाच वेगवेगळ्या प्रभागात आपण वेगवेगळ्या उमेदवारांशी गाठीभेटी घात घेत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा माझा प्रभाग माझी जबाबदारी. नमस्कार.